नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. भवानीवाडी दहिवडी या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्र केसरीचं ओपन बैलगाडी शर्यत मैदान उद्या पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचवरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं चिठ्ठी आहे. या गटामध्ये तुम्हाला शेवाळ्याबांचा पाखऱ्या पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती वेगाचा शेवट सर्जाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे, गट क्रमांक चार तास सातवरती. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचवरती वाटेगावकरांच्या बादलच्या नावानं चिठ्ठी आहे, जो चालू सीझनला गुलालाचा कंटिन्यू गुलालात राहणारा नंदी आहे वाटेगावकरांचा बादल, गट क्रमांक नऊमध्ये आहे. याच मैदानाच्या गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरती डॉर्लेकरांच्या हरण्याच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. त्याचबरोबर या मैदानाच्या गट दहामध्ये तास क्रमांक आठवरती अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावाने एक चिठ्ठी आहे, ती तास आठवरती आहे गट क्रमांक दहामध्ये. आणि मित्रांनो, अजय शेठ आणि विठ्ठल नानांच्या नावावरती जवळपास टोटल चार चिठ्ठ्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक सोळा तास सात, गट क्रमांक एकोणीस तास सात, गट क्रमांक तेवीसमध्ये तास आठ आणि गट क्रमांक दहामध्ये तास आठ. जवळपास चारही चिठ्ठ्या मित्रांनो कडनच लागल्या आहेत, त्यामुळे कोणत्या तरी एका गटामध्ये तुम्हाला तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकवरती किरण आप्पांच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो, भारत किंवा रैना पळताना दिसेल गट क्रमांक एकवीसमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचवरती उर्मिलाताई आणि उर्मिलाताईंच्या नावानं जो अर्जुन पळतो त्याची चिठ्ठी गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचवरती आहे अर्जुन. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या एक अतिशय चांगली आणि भाऊभावाची जोडी जी तुम्हाला पळताना दिसणार आहे ती म्हणजे गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक आठवरती मथुर आणि सुंदर उर्फ कॉकटेल या दोघांची जोडी उद्याच्या या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसणार आहे. सुंदर आणि मथुरची चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचवीस तास आठ. त्याचबरोबर मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता अक्रम हिंदकेसरी बकासूर, तर बकासूरच्या नावानंही मित्रांनो जवळपास तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सात, गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक तीन अशा जवळपास तीन गटामध्ये बकासूरची चिठ्ठी आहे. तर माझ्या माहिती तरी मित्रांनो शंभर टक्के बकासूर गट क्रमांक एकोणतीस तास तीनमध्येच तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल आणि मैदानाची जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.